नमस्कार मित्रांनो, रोज सारखं मी निघालो माझ्या कामाला. आज गाडी ड्राईव्ह रामदास करत होता, तर आज तुकाराम महाराजांचं पालखी प्रस्थान असल्यामुळे आज दर्शन घेऊन मी निघालो माझ्या पुढच्या वाटेला. गॅरेजमध्ये गेल्यानंतर कळलं की आपल्या प्रतीक दादा ज्या गाडीची सहा महिन्यापासून वाट पाहतोय ती गाडी त्याची नीट झालेली आहे. कारण भरपूर दिवस ती गाडी ऍक्सिडेंट झाल्यामुळं काम चालू होतं. तर आज त्याचा जीवात जीव आलेला आहे.
अरे भाऊ, किती आनंद झालाय तुला काय सांगू आता.
प्रतीकचं गाडीवरचं प्रेम पाहून मला आठवलं की आपल्या पण गाडीची फुटरेस खराब झालेली आहे. कारण ओपनिंगला गेल्यानंतर भरपूर असा मित्र परिवार त्याच्यावर उभा राहत असतो. त्यानंतर विचार केला की चला आपण आपल्या फुटरेसचं काम करून घेऊया. त्यानंतर आपली फॉर्च्युनर चढवली रॅम्पवरती. त्यानंतर खालून इंजिन पाहिल्यानंतर असं फील झालं की आपल्या गाडीचं इंजिन ट्रॅक्टरच्या इंजिनपेक्षा कमी नाहीये. फुटरेस काढल्यानंतर गाडीचा एक वेगळाच लुक तयार झाला. हा लुक मला खूप आवडला. गाडी वॉश केली व मी निघालो माझ्या आकुर्डीच्या शॉपवर. आपल्या आकुर्डीमध्ये उपशाखा आहे, तर तुम्हाला पण या शाखेवर व्हिजिट करायचं असेल तर बरोबर आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या समोर आपली शाखा आहे. तर एकदा व्हिजिट नक्की द्या. एकदम राजवाडा थीम आपण दुकान बनवलेलं आहे व प्रीमियम माल तुम्हाला इथं अवेलेबल होईल. तर हा व्लॉग कसा वाटला मित्रांनो, मला नक्की कळवा आणि कमेंट करा तुम्हाला अजून कसे व्लॉग आवडतील.